नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात ताईंनो? आशा व्यक्त करते छान असाल आणि मकर संक्रांतीचा सण अगदी छान पद्धतीने पार पडला असेल. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे वर्ष तुम्हाला सुख, समाधान, ऐश्वर, धनप्राप्त लाभो आणि उत्तम छान असं आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी स्वामी महाराजांकडे प्रार्थना करते. तर आहे ना बघा, मी इथे नमस्कार केला. सुगड पूजन वगैरे माझं सकाळी झालं आणि त्यानंतर मी नमस्कार केला आणि गोलूनीही माझं बघून नमस्कार केला. आणि त्यानंतर आपण सुगड पूजन जेव्हा करतो ते झाकून ठेवायचं असतं. आता काय हे तर काय मला माहीत नाही, पण माझी मम्मी किंवा आत्या कोण जे कोणी पूजायचं ना ते झाकून ठेवायचे नेहमीप्रमाणे. मग मीही तसंच केलं. कसं असतं, आपण बऱ्याच वेळेस यूट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओज बनवत बघत असतो, पण आपण त्यातून आपले ज्या रीत आहे, जी परंपरा आहे त्या पद्धतीनेच चाललं पाहिजे असं तर मला नेहमी वाटतं. कारण की प्रत्येकाचं जे आपले जे जसं की आपली आई असेल, जसं सासूबाई असतील, त्या ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हे सगळं काय दाखवते मध्येच, तर हे जे आहे ते आम्ही आता सातारला आलो आहे. म्हणजे माझे जे सगळे नातेवाईक आहेत तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ते सातारमध्ये आहेत. मी ते सुगड पूजन वगैरे केलं, पण मला संक्रांतीचा जो सण आहे तो साजरा करण्यासाठी मला सातारला जायचं होतं. मग आम्ही सातारला निघालो. आता जाता जाता देगाव फाट्यावरती हे शॉप आहे आणि इथे आल्यानंतर बरेच छान असे फर्निचर होते, टेबल, खुर्ची. आता हे कशासाठी बघितलं तर आहे ना, आज तनुचा बर्थडे आहे. तनुचा बर्थडे हा चौदा जानेवारीलाच असतो. मग आहे ना तिला एक छान असं गिफ्ट घ्यायचं होतं, तर ती बोलली होती मावशी मला टेबल किंवा खुर्ची असं पाहिजे, टेबल खुर्ची अटॅच असलं तरीही चालेल. मग आहे ना त्या पद्धतीने आम्ही ते बघितलं, पण आहे ना आम्हाला नेता नव्हतं आलं, कारण की टू व्हीलरवर म्हटल्यावर नसतं नेता आलं. त्यामुळे ना आम्हाला त्यांनी घरी सोडलं आणि तिथे छान असे उत्तम क्वालिटीचे देवघरही होते. छान वाटलं बघून, पण खूप मोठे होते आणि माझ्या घरात तेवढी जागा पुरणार नाही म्हणून मी घेतलं नाही. बघूयात म्हटलं नंतर. आणि छान असं डेकोरेशन वगैरे, तनू, तनूचे पप्पा, मी, निकिता असे जे आम्ही सगळे घरात होतो तेवढ्यांनी मिळून छान फुगं फुगवले आणि जिचा बड्डे तिने पण फुगवले आणि निकिताबाईने सगळे फुगं जे आहेत भिंतीला चिटकवले आणि मस्त असं डेकोरेशन केलं अगदी घरच्या पद्धतीने, साध्या सुध्या पद्धतीने. आता बघा तनूचं जे गिफ्ट आहे ते वेदिका, वेदिकाचे आजोबा, वेदिकाचे पप्पा हे सगळेजण तनूला गिफ्ट आणायला गेलते. आणि बघा किती छान गिफ्ट आहे, याच्यावरती ए बी सी डी. हां, काय काय आहे वेदिका याच्यावर? हां हां गिफ्ट आहे. आणि हे तनूला खूप आवडलं हो ना? हां, तनूला खूप आवडलं आणि ती आहे ना खूप आवडीने, तिचं एक्सप्रेशन खूप असा वेगळा होता, तिला आवडलं. आणि तिला बोललो होतो आम्ही याच्यावरती केक कट करूयात, पहिलाच आहे, पहिल्यांदाच म्हणजे तुझ्यासाठी हा टेबल आहे.
आणि केक आहे ना ह्याच्यावरतीच कट करूयात. तर ती बोलली नको. तिने मग आपलं जे घरातली खुर्ची वगैरे असती त्या साहित्यात तिने केक कट करायला घेतलं आणि मग केक कट केला आणि छान अशा पद्धत तिने ना अभ्यास करायला घेतला. आणि आजच हे हिचं गिफ्ट हे आलतं, स्क्रीनचं ही पाटी अँड पेन्सिल असं आहे. याला काय बोलतात तर माझ्याही लक्षात नाही, त्याचे ओल्ड जे आहेत ते, तर तुम्ही सांगू शकता की नक्की काय बोलतात. तिने ना लगेच त्याच्यावरती अभ्यास करायला घेतलं आणि पतंग आणल्या होत्या. आता मकर संक्रांत आहे म्हटल्यावर सर्वजण पतंग उडवतातच, आकाशाकडे ब बघणं त्याला जास्त शुभ मानलं जातं मकर संक्रांतीच्या या काळात. तर आहे ना ते पतंग घेऊन वेदिका किंवा नन्नी हे जे आहेत त्या रडत होत्या, त्याच्यामुळं वेदिकाचे पप्पा पतंग घेऊन असे उडवत होते आणि त्यांना खेळत होते. आता सगळ्यांनी एक एक नंबर करून तनुची छान आरती केली. आता बघा जास्त खर्च न करता थोड्याशा ह्याच्यात पण छान असं डेकोरेशन झालं. छान तिला कपडेही आणले होते आजीबाबांनी, तिला सगळ्यांनी गिफ्ट आणलं, तिला ते छान वाटलं, सगळे गिफ्ट तिला आवडले. आणि अशा पद्धतीने आमच्या तनुजा राणीचा बर्थडे सेलिब्रेट झाला. ती बोलत होती जसा गोल्याचा केलता सेम त्याच पद्धतीने मला करायचा आहे. आणि मग आहे ना मम्मी पप्पाने थोडेसा तसं ॲडजस्टमेंट करून तिला कसं तरी गोड बोलून या पद्धतीने तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न केला. तर आहे ना तुम्हाला आजचा जो बर्थडे आहे तो कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या तनुजा राणीला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद द्या. तर आहे ना तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आहे ना आमच्या तनुजा राणीचा बर्थडे आणि मकर संक्रांतीचा सण खरंच खूप छान वाटतं. हे सगळा योग जो आहे तो एकाच दिवशी बघताना. कधी कधी मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला येते, मग त्या दिवशी तनुच्या बर्थडे दिवशी भोगी येते म्हणजे चौदा जानेवारी. असं कधीतरी कदाचित होतं, एकदाच झालं होतं खरं तर तिच्या जन्मानंतर. आणि तिचा जो बर्थडे आहे तो पाचवा आहे, त्याच्यामुळं थोडासा छान करण्याचा प्रयत्न केला तिच्या मम्मी पप्पाने. यानंतर सगळ्यात शेवटी मी तिचं औक्षण केलं, तिला छान शुभेच्छा दिल्या. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आहे ना तनुच्या बर्थडेचं जे डेकोरेशन आहे ते तुम्ही बघून घ्या, कारण की आता केक कटिंग करण्याची.
ओके, चला, happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Tanu, happy birthday to you.
Madam लागले की.
तर अशा पद्धतीने माझ्या तनूचा बर्थडे झाला. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Thank you.